आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी. गेले 3 दिवस राज्याच्या दौऱ्यावरती असलेले भाजपचे वरिष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा आढावा घेतला. मुंबई, ठाणे आणि पुणे या शहरात स्वबळावर निवडणुका लढवण्याबाबत चाचपणी करण्याच्या सूचना दिल्या असं सूत्रांनी सांगितलंय. दरम्यान शहा मुंबईमध्ये असल्याची संधी साधत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सह्याद्री अतिथीगृहावर भेट घेतली आणि या भेटीत शिंदेंनी मुंबईतील जवळपास 107 जागांची मागणी केली आहे. अधिक माहिती घेऊयात Rahul Kulkarni यांच्याकडनं. राहुल, एकीकडे ही मागणी केली असं कळतंय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडनं, मात्र खरंच ही मागणी पूर्ण होईल का? कारण भाजपचा थोडासा वेगळा विचार हा आता हळूहळू स्पष्ट होऊ लागलाय.
त्याच्यासाठी यापेक्षा चांगली संधी भाजपला नसेल, कारण एकतर त्यांनी 2017ला शिवसेनेच्या म्हणजे त्यांची साथ सोडून स्वतंत्र निवडणुका लढून बघितलेल्या आहेत मुंबईमध्ये आणि केवळ 2 नगरसेवकाचं अंतर होतं. शेवटी पक्षांतर्गत राजकारण आणि तेव्हाचे तत्कालीन मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांची भूमिका ह्यामुळे शिवसेनेला पुन्हा एकदा महापौरपद तेव्हा दिलं गेलं.
हो.
पण भाजपची मुंबई स्वतंत्रपणे लढून मुंबई महापालिका ताब्यात घेण्याची मनीषा ही काही आजची नाही. आणि जर सरकार त्यांचं आहे, आत्ताच नुकतंच ऑपरेशन सिंदूर झालेलं आहे, केंद्रात सरकार त्यांचंच आहे, इन्फ्रास्ट्रक्चरची खूप सारी मोठी कामं ह्या महानगरामध्ये सुरू आहेत, मुंबई, पुणे, नाशिक वगैरे, तर अशा वेळेला ह्यापेक्षा चांगली संधी नसेल भाजपला. आणि म्हणून मधल्या काळामधले काही संदर्भ, संकेत आणि वक्तव्य आपण बघितली. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले होते की आमचा प्रयत्न आहे की जिथे जमेल तिथं युती करायची, पण बहुतेक वेळेला आम्ही स्वतंत्र लढण्याचा सुद्धा विचार करू. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये बहुतेक वेळेला असं झालेलं आहे की शिवसेना आणि भाजप वगळता तेव्हाचा जुना मित्र, प्रत्येक राजकीय पक्षाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या स्वतंत्र लढलेल्या आहेत. आणि म्हणून जर Amit Shah हे असं म्हणत असतील की मला ती शक्यता वाढताना दिसते आहे की मुंबई, ठाणे, पुणे अशा सगळ्याच भागामध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस सगळेच स्वतंत्रपणे लढतील. अगदी महाविकास आघाडीमध्ये पण हे चित्र असेल. काल असं म्हणतात की एकनाथ शिंदेंनी भेट घेतली, 227 पैकी 107 जागा आम्हाला द्या असं म्हटलं. मला वाटत नाही की इतक्या जागा त्यांना दिल्या जातील. बरोबर, ते असाही प्रयत्न करताना दिसतात की श्री राज ठाकरे यांना आपल्या बरोबर घेऊन त्याचा काही आपल्याला फायदा होतो का? जर भाजपला भविष्यामध्ये 2029चा त्यांच्या डोक्यात असलेला जो आराखडा आहे स्वबळावरती महाराष्ट्राची सत्ता, तर त्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपासून सुरुवात करावी लागेल. आणि Amit शहांच्या ह्या संदर्भाचा एक संदर्भ मी आता आपल्या प्रेक्षकांना देतो की ज्या दिवशी निवडणुकींचा निकाल लागला त्याच्या दुसऱ्याच दिवशी भाजपनं महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्याचा प्रण करून सुरुवात पण केली होती आणि ती होती 2 कोटी सदस्य संख्या.
एकीकडे भाजप सत्तेमध्ये आहे आणि दुसरीकडे पक्ष कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पक्ष विस्तार करतो आहे. त्यामुळे ही शक्यता अधिक आहे जी दैनिक लोकमतनं बातमी प्रकाशित केली आहे की ज्याच्यामध्ये असं म्हटलंय की Amit Shah नी स्वबळाचे संकेत दिले, तर ती शक्यता वाढताना दिसते आहे. अशा वेळेला महायुतीचा घटक पक्ष म्हणून शिवसेना काय करते, म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना काय करते हे पाहावं लागेल. कारण त्यांचा असाही आग्रह आहे असं म्हणतात की जर मुंबईमध्ये महापालिका एकत्रित लढायची असेल तर मग ठाण्यामध्ये पण लढा, नाशकात पण लढा, अशा पद्धतीचा त्यांचा हेतू असावा. पण भाजप त्याला प्रतिसाद देईल का ते बघावं लागेल. मला शक्यता एवढीच वाटते की सगळेच पक्ष स्वतंत्रपणे निवडणुका लढतील.